नमस्कार मंडळी, Priyanka Patil इथे. TechTadka 24x7मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्याकडे Spotify कडून एक जबरदस्त, एकदम नवीन फीचर आलंय. म्हणजे विचार करा, आता तुम्ही तुमच्या आवडत्या कॉन्सर्ट व्हेन्यूला थेट Spotify वर फॉलो करू शकता. हो, बरोबर ऐकलत. जे व्हेन्यू तुम्हाला आवडतात, जसं की मुंबई किंवा पुण्यातले फेमस लाईव्ह म्युझिक स्पॉट्स, त्यांना तुम्ही लायब्ररीत सेव्ह करू शकता. तिथे काय काय कॉन्सर्ट्स होणार आहेत, कधी होणार आहेत, सगळी डिटेल्स तुम्हाला थेट ॲप्लिकेशनमध्ये मिळेल. आणि धमाल म्हणजे तुम्ही तुमच्या आवडीच्या म्युझिक प्रकारानुसार जॉनरासुद्धा अपकमिंग शो फिल्टर करू शकता. भारी आहे ना? पण इतकंच नाही, Spotify ने आपला Live Events feed पण आता आठवड्यातून एकदा नाही तर रोज अपडेट करायचं ठरवलंय. म्हणजे तुम्हाला एकदम लेटेस्ट माहिती मिळेल. आणि हो, जसं आधी होतं तसंच तुम्ही कॉन्सर्ट्सवर टॅप करून तिकीटं बुक करू शकता त्यांच्या पार्टनर तिकिटिंग साईट्सवरून. Spotify मागे 2022मध्ये स्वतःची तिकीट विक्री सुरू करण्याचा विचार करत होतं, पण आता ते लाईव्ह नेशन आणि तिकीट मास्टरसारख्या मोठ्या प्लॅटफॉर्मसोबत पार्टनरशिप करतंय. आणि त्यांनी याच वर्षी Concerts Near You नावाची एक नवी प्लेलिस्ट पण आणली आहे, जी दर आठवड्याला अपडेट होते. त्यात तुमच्या आजूबाजूला होणाऱ्या कॉन्सर्ट्समधल्या आर्टिस्टची 30 गाणी असतात. एकदम कडक फार. Spotify चे स्पर्धक पण लाईव्ह इव्हेंट डिस्कव्हरीवर खूप लक्ष देत आहेत. साऊंडक्लाउडने पण नुकतंच तिकीट मास्टर आणि लाईव्ह नेशनसोबत भागीदारी केली आहे. एकंदरीत लाईव्ह म्युझिक आणि कॉन्सर्ट्स आता आपल्या बोटांवर नाचणार आहेत, ते पण एकदम सोप्या पद्धतीने. ढुसूर डान्स! आजच्यासाठी इतकंच. ही होती Spotify ची जबरदस्त अपडेट फक्त TechTadka 24x7वर. जास्त अपडेट्ससाठी दिसत रहा. सायोनारा.